राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता.
साधू संतांची भूमी म्हणून ओळख असलेल्या मराठवाड्यातलं आपलं मुखेड आध्यात्मिक नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्या शहरासह परिसरात असलेली अनेक ऐतिहासिक व पुरातन मंदिरं म्हणजे आपलं वैभव आहे. त्यामुळे अध्यात्माशी घट्ट नातं असलेले आपले कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी तीर्थक्षेत्रे व मंदिर विकासाला नवसंजीवनी दिली आणि आध्यात्मिक परंपरेचा वारसा जोपासला. पत्थर जल में तैरते लिखा राम का नाम, राम नाम बलवान है करे सिद्ध सब काम, असा भक्ती महिमा सांगणाऱ्या रामायण काळानंतर श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना घेऊन तीर्थयात्रेवर जात असताना मोहनावती अर्थात आपल्या मुखेड नगरीत येऊन थांबले होते अशी आख्यायिका आहे आणि ती जागा म्हणजे श्रावण कावड या नावाने ओळखली जाते. म्हणूनच अशा ऐतिहासिक पाऊलखुणा जपल्या पाहिजेत या उदात्त हेतून आपले कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी श्रावण कावड या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून विविध विकास कामं केली आहेत. तसेच शहराकडून श्रावण कावडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बांधकामासाठी यापूर्वी एकसष्ट लाख व आता नव्वद लाख रुपये असा एक कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यापैकी एकसष्ट लाख रुपयांचं काम पूर्ण झालं असून उर्वरित नव्वद लाख रुपयांचं काम अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर शहरातील प्राचीन महादेव अर्थात दशरथेश्वर मंदिराच्या परिसरातील ऐतिहासिक बारवाच्या संवर्धनासाठी आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी राज्य शासनाच्या पुरातत्व विभागाकडून दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर केले आहेत. तेही काम प्रगतीपथावर आहे. पुढे याच मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव दाखल करून तब्बल आठ कोटी रुपयांची मागणी केली आहे. तसेच ग्रामदैवत वीरभद्र मंदिराचे सुशोभीकरण, विस्तारीकरण आणि जीर्णोद्धार यासाठी सहा कोटी रुपयांची मागणी मंजूर होऊन काम प्रगतीपथावर आहे. त्यातून मंदिर परिसरात सर्व सोयी सुविधांयुक्त भव्य भक्त निवास बांधण्याचा मानस आहे. तसेच तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान घागरधरा येथील मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दोन कोटी रुपये प्रति आळंदी म्हणून प्रसिद्ध असलेल्या येवती देवस्थानाला दोन कोटी रुपये खर्च करून मंदिराच्या लौकिकात भर घातली. याशिवाय वसंतनगर येथील साई मंदिराचे नियोजित बांधकाम तीन कोटी रुपये निधीतून पूर्णत्वास जात आहे. तसेच शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिराला साठ लाख रुपये, विठ्ठल मंदिरास पन्नास लाख रुपये, गवळी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या जगदंबा मंदिरास पंच्याऐंशी लाख रुपये निधीची विविध विकास कामं सुद्धा पूर्ण केली आहेत. तसेच तालुक्यातील मुक्रमाबाद येथील महादेव मंदिर, एकलारा येथील छोटा वीरभद्र, बोरी येथील महादेव देवस्थान यांचंही जीर्णोद्धार व इतर कामं पूर्ण झाली आहेत. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, हा भक्ती महिमा केंद्रबिंदू मानून आध्यात्मिक गोडी जपणारे आपले अध्यात्मप्रेमी आमदार डॉक्टर तुषार राठोड यांना भक्तिभावाचे संस्कार घरातूनच मिळाले आहेत. त्यामुळे त्यांच्यातला विकास रत्न माणूस मंदिराच्या संवर्धनास पायाभूत सुविधांकडे विशेष लक्ष देतो. म्हणूनच आपल्या मुखेड शहरासह तालुक्यातील आध्यात्मिक परंपरा समृद्ध झाली आहे. त्यामुळेच आध्यात्मिक भक्ती हा श्रद्धेचा विषय आहे. नामस्मरणात गोडी आली की जगण्यात गोडवा येतो, हा शिरस्ता जपणारे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या आध्यात्मिक कार्याचं कौतुक मतदारसंघाच्या गावोगावी होत आहे. पांडुरंग हरी.